या मुलांकावर जन्मलेला नवरा मिळायला नशीब लागतं, सगळे लाड तिथं चालतात. एक. अंकशास्त्रानुसार व्यक्तींचे स्वभाव, गुण, दोष जाणून घेता येतात. चार मुलांकाचे पुरुष आपल्या जोडीदाराला खूप आनंदात ठेवतात असं सांगितलं जातं. चार मुलांकाविषयी अधिक सविस्तर जाणून घेऊ. लग्नानंतर प्रत्येक मुलीची इच्छा असते की नवऱ्यानं आपल्यावर खूप प्रेम करावं, आपले लाड करावेत. आपणही असाच काहीसा विचार करत असाल तर चार मुलांकावर जन्मलेली मुलं तुमची इच्छा पूर्ण करू शकतात. ज्या पुरुषांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस तारखेला झाला आहे त्यांचा मुलांक चार असतो. या जन्मतारखा असलेली मुलं आपल्या पत्नीचा खूप आदर करतात, तिच्या मताला किंमत देतात. हे लोक वैवाहिक जीवन पूर्ण प्रामाणिकपणे सांभाळतात. पत्नीवर प्रेम करण्यापासून तिची काळजी घेण्यापर्यंत ते तिची खूप काळजी करतात. तसेच ते आपल्या जोडीदाराला खूप आनंदी ठेवतात. दोन. सहा या जन्मतारखा असलेली मुलं आपल्या पत्नीचा खूप आदर करतात, तिच्या मताला किंमत देतात. हे लोक वैवाहिक जीवन पूर्ण प्रामाणिकपणे सांभाळतात. पत्नीवर प्रेम करण्यापासून तिची काळजी घेण्यापर्यंत ते तिची खूप काळजी करतात. तसेच ते आपल्या जोडीदाराला खूप आनंदी ठेवतात. पत्नीचे नशीब बदलतं. मुलांक सहाची मुले एक चांगला पती असल्याचे सिद्ध करतात. ही मुले त्यांच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांना सोबत घेऊन पुढे जातात. त्यांच्यासाठी नातेसंबंध नेहमीच प्रथम असतात. आपल्या कुटुंबियांना सुखी करण्यासाठी ही मुले कधीच मागे पडत नाहीत. या मुलांकाची मुले त्यांच्या पत्नीसाठी भाग्यवान मानली जातात. या मुलांकाचा जावई मिळाल्यानं सासरच्या लोकांचेही नशीब चमकते. त्या कुटुंबातील लोकांचीही प्रगती होऊ लागते. मुलांक चार असलेली मुलं इतरांचे दुःख पाहून स्वतः अस्वस्थ होतात. गरजूंना मदत करण्यासाठी ही मुलं नेहमीच पुढे असतात. मुलांक चार असणाऱ्यांचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक असते, ज्यामुळे कोणीही त्यांच्याकडे सहज आकर्षित होते. इतरांची मने सहज कशी वाचायची हेही त्यांना कळते. एखाद्याकडे पाहून त्याच्या मनाचा चांगला अंदाज हे लोक बांधू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.